नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा विमा भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि विमा भरत असताना यावर्षी एक अत्यंत महत्त्वाचा असा बदल करण्यात आलेला आहे की तुम्ही जे कोणी शेतकरी विमा भरत असाल किंवा जे कोणी सी एस सी चालक विमा भरत असतील त्यांनी काय करायचं आहे की जो काही शेतकरी असेल त्या शेतकऱ्याचा अचूक मोबाईल नंबर घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस विमा भरत असाल त्यावेळेस तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला तिथे एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्ही माहिती भरत असताना तिथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल टाकल्याच्या नंतर तिथे तुम्हाला व्हेरीफाय म्हणून एक नवीन ऑप्शन देण्यात आलेला आहे. यापूर्वी व्हेरीफायचा ऑप्शन तिथे दिलेला नव्हता. तुम्ही जो काही विमा भरत असाल तो कोणताही मोबाईल नंबर टाकून शे माहिती एखाद्याचा मो-, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर नसेल तर दुसरा कुणाचाही मोबाईल नंबर टाकून तुम्ही तो विमा सबमिट करत होता. पण आता तुम्हाला तिथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर त्याला व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केलं करण्याच्या आधी तुम्हाला तिथे कॅप्चा दिला जाईल. कॅप्चा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि कॅप्चा व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्ही टाकायचा आहे आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतरच तुमचा मोबाईल नंबर हा व्हेरीफाय होणार आहे आणि त्यानंतरची प्रोसेस तुम्हाला नंतरच फॉर्म भरता येणार आहे. अशा पद्धतीनं तुमचा यावेळेस मोबाईल नंबर हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. तरी ज्या शेतकऱ्याने विमा भरत असाल तुम्ही तर तुमचा मोबाईल नंबर जो काय असेल तो अचूक द्यायचा आहे. तुमचा नसेल तर तुमच्या शेजाऱ्याचा, मित्रपरिवाराचा कोणाचाही नंबर तुम्ही देत असाल तर ज्यांचा नंबर देताय तुम्ही त्यांना कल्प-, कल्पना द्यायची आहे की ते तुमचा मोबाईल तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे किंवा त्यांच्याकडे जरी असला तर त्यांनी ओ टी पी देणं गरजेचं आहे. ओ टी पी दिल्याच्या नंतरच तुमचा जो काही विमा असेल तो अर्ज भरला जाणार आहे. त्यामुळे शक्यतो तरी जे शेतकरी विमा भरतील त्यांनी आपला स्वतःचा जवळचा मोबाईलच द्यायचा आहे आणि आपल्या मोबाईलवर ओ टी पी आला आहे का आणि ओ टी पी दिल्यानंतर आपला विमा अर्ज भरला आहे का हे खात्री करून घ्यायचं आहे. कारण की ह्या वर्षी मोबाईल नंबर दिल्याशिवाय तुमचा विमा अर्ज हा भरला जाणार नाही आहे. अशा पद्धतीचं हे एक नवीन अपडेट होतं, ते आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यावी. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, म्हणून आपल्या या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारांना शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.